म्हणजे असं नाही की लगेच निघायचं, स्नेहबंधनाचा कार्यक्रम ठेवला आहे. प्रत्येकाने तो आनंद घ्यायचा आहे. मला बरं वाटेल त्यामुळं. मला तिने वेळ दिला.
पहिला घास त्यांनी आईला दिला.
सकाळी गेलो, संध्याकाळी गेलो. यापर्यंत मला एक माझं एक रेकॉर्ड आहे. बँकेत कुणाला जरी विचारलं तरी मी करणार नाही. आज ते मोहिते साहेबांनी बघा, ते पण बोरवले साहेबांच्या नंतर, ते आमच्या पश्चिम महाराष्ट्रातले बोरवले साहेबांच्या नंतर माझ्या डिपार्टमेंटला होते. त्यांच्याकडून मला एवढं वाटतं, त्यांचं ड्राफ्टिंग एवढं आहे ना, जोरात ड्राफ्टिंग, आणि त्यांच्याकडून बरंच शिकायला मिळालं. आज माझ्या मी बँकेमुळे मी आज एवढं बोलू शकतो की बँकेमुळे मी आज शिकलो. मला मला बँकेनं मला जीवन दिलं. बँक आता साहेब म्हणजे आमची आई आहे, मी पण मानतो माझी ती दुसरी आई आहे. या बँकेनं मला आता उभं केलं, ते माझं कुटुंब केलं. मी आता या टॉवरमध्ये राहतोय, ते माझ्या बँकेमुळे मी राहतोय. असो, बोलायला तो 8:30 वाजले, वेळ खूप झाला आहे, लोकांना जायचंय. 90 साली मी बँकेत लागलो. बँकेत लागल्यानंतर पहिला दिवस माझा हेड ऑफिसला होता, कॅश डिपार्टमेंटला. त्यावेळी बोरवले साहेब म्हणून इन्चार्ज होते. आता ते काय कारणास्तव येऊ शकले नाही, पण पहिल्याच दिवशी मी एवढे पैसे बघितले बँकेत, माझ्या अख्ख्या आयुष्यात माझ्या कुटुंबाने बघितले नसतील. एकदम जरा थोडंसं वाटलं जरा की म्हणजे अंगावर तसे शहारे पण आले होते. त्यांच्याबरोबर काम केलं, बोरवले साहेबांबरोबर मी काम केलं. 5 वर्ष त्यांच्या अंडर काय काम केलं, तर त्यांच्याकडून बरंच काही मला शिकायला मिळालं आणि तिथून माझी प्रगती चालू झाली. मला एकानं सजेशन केलं की आता तू शिक काहीतरी. मग मी ग्रॅज्युएशन केलं, वेळेला म्हणजे भायखळ्याला होतो तेव्हाच ग्रॅज्युएशन केलं. नंतर 93ला मी इथं मुंबईला आलो, सॉरी, कल्याणला आलो. 93पासून आजपर्यंत मी कल्याणमध्ये आहे. आजपर्यंत बँकेत 36 वर्षात माझं कुठल्याही स्टाफशी, कुठल्याही कस्टमरशी वादविवाद झाले नाही. ज्यांच्याशी झाले ते मी थोडक्या ह्याच्यातच ते मिटवले. असो, तो माझ्यातला एक गुण म्हणावा लागेल. बँकेची सर्व्हिस करायची आता त्यांचे साहेब बोलले, रिकव्हरी म्हणजे बँकेचा एक कणा असतो आणि ती सेवा मी 27 वर्षे निर्विघ्नपणे पार पडले. अजूनही मला कुठून आमच्या डिपार्टमेंटमधून फोन आला, कस्टमरचे पण फोन येतात, तरी मी अजून घेतो, ॲक्सेप्ट करतो. त्यांना काय असेल ते माझं मी सांगतो. हा एक माझा मुद्दा. म्हणजे मला असं वाटतं की मी रिटायर झालोच नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की मी जर मला ज्या बँकेमध्ये आज तुमच्यासमोर उभा आहे, आज ब्लेझर घालून मी तुमच्यासमोर उभा आहे, तो एका बँकेमुळे, माझ्या बँकेमुळे मी उभा आहे, हे मला आनंदाने सांगावं वाटतं. तर असं असं माझं एक जीवनक्रम घडला आणि आता मला मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी आहे मला. पण परमेश्वराच्या कृपेने तुमच्या.
सर्वांच्या आशीर्वादाने मला एक जावई म्हणजे तो एक मुलाप्रमाणेच मिळाला आणि आता एक सुनबाई एक 7 महिन्यापूर्वी मॅरेज झालं त्यांच्या मुलाचं, तर ती मुलगी पण मला एक सून नाही पण मुलगी म्हणून मिळाली. तर मी आता समजतो आजच्या स्थितीला की मला दोन मुली आणि दोन मुलं आहेत आणि तुम्हाला ॲश्युअर करतो की आमच्या दोघांना, माझ्या आईला मी सांभाळतोय की एवढी कसे संस्कार दिले, वडिलांना कसं सांभाळलं, वडील 10 वर्षापूर्वी गेले, 9 वर्षापूर्वी गेले, तर ते संस्कार माझ्या मुलांनी लहानपणापासून बघितले. म्हणजे जसं म्हणतात की जे बाळकडू आपण देतो ते बाळकडू मला माझ्या आईवडिलांच्याकडून मला मिळालं आणि माझ्याकडून मी माझ्या मुलांना पासवर्ड केलंय. तर मला 101 नाही 201% गॅरंटी आहे की माझी मुलं सूनबाई हे आम्हाला मरेपर्यंत व्यवस्थित सांभाळतील, म्हणजे याची मला मी खात्री आहे. तरी.